गणेशोत्सवाच्या काळात Pune शहराच्या मध्य भागातील खडक, विश्रामबाग आणि फरासखाना या पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये मद्य विक्री बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दिले. त्यानुसार मद्य विक्री बंदीची कडक अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली आहे. आदेशाचे उल्लंघन केल्यास कारवाईचा इशारा Pune पोलिसांकडून देण्यात आला आहे. ऐन उत्सव काळात सीएनजी महाग झालाय. सीएनजीचा दर आता पंच्याऐंशी रुपये नव्वद पैशांवर पोहोचलाय. सीएनजीच्या दरामध्ये प्रति किलो नव्वद पैसे वाढ झाले. पिंपरी चिंचवड, Pune यासह आजूबाजूच्या भागातील सीएनजीच्या दरामध्ये रविवारी रात्रीपासून वाढ करण्यात आली. यामुळे सीएनजीचा दर आता पंच्याऐंशी रुपये नव्वद पैशांवरती पोहोचला आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाची रास्त आणि किफायतशीर किंमत थकवल्यामुळे साखर आयुक्तालयाने अकरा कारखान्यांना आर आर सी नोटीस बजावली होती आणि नोटीस बजावल्यानंतर सहा कारखान्यांनी तातडीने एफ आर पी दिली आहे. तरीही अद्याप पाच कारखान्यांकडे तीन हजार सातशे सोळा पूर्णांक अकरा लाख रुपये थकीत आहेत. Pune शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणे भरली आहेत. त्यामुळे या धरणातून मुठा नदीमध्ये आतापर्यंत एकोणतीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टीएमसी पाणी सोडले आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये आता अठ्ठावीस पूर्णांक चौऱ्याऐंशी टीएमसी म्हणजे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठापेक्षा जास्त पाणी नदीमध्ये सोडण्यात आलं आहे. पुण्यामध्ये मद्यधुंद चालकाने चार ते पाच गाड्यांना धडक दिली आहे. यामुळे दोघं जण जखमी झालेले आहेत. तर आता चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. रात्री अकरा वाजता ही घटना घडलेली आहे. सध्या पुण्यामध्ये गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि या गणेशोत्सवात बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक पुण्यामध्ये दाखल होत असतात. भाविक-, भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी मेट्रोने गणेश भक्तांसाठी खास व्यवस्था केली गेली आहे. या गणेशोत्सव काळामध्ये पहिल्या तीन दिवस मेट्रो रात्री अकरा पर्यंत धावणार आहे, तर शेवटच्या दिवशी चोवीस तास मेट्रो सुरू राहणार आहे.
अभिनेत्री दीपिका पादुकोण आणि रणवीर सिंह यांना यांनी चाहत्यांना गुड न्यूज दिलेली आहे. दीपिका पादुकोणने रविवारी गोंडस मुलीला जन्म दिलाय. कन्यारत्नाच्या स्वागतासह या कपलच्या आयुष्यातील नव्या अध्यायाला सुद्धा सुरुवात झाली. दीपिका रणवीर यांच्याप्रमाणेच अनेक सेलिब्रिटी आहेत ज्यांनी घरी पहिल्या बाळाच्या रूपात लक्ष्मीचं स्वागत केलं. अनेक सेलिब्रिटींनी पहिली मुलगी झाली. दोन दिवसांपूर्वी जोडप्याने श्री सिद्धिविनायकाचे दर्शन घेतले होते. दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. गिरगाव चौपाटी परिसरात विसर्जनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी म्हणून मुंबई पोलिसांच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आपण फार पूर्वीपासून गणपती बाप्पांची सेवा करत असून त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या घरी तब्बल पंचावन्न वर्षांपासून बाप्पाचं आगमन होतोय. पन्नास वर्षांपेक्षा अधिक वर्षांची ही आमची परंपरा आहे आणि वारसा पुढे नेण्यासाठी आमच्या घरातील आता तिसरी चौथी पिढी सज्ज झाली आहे, असं आमदार विश्वनाथ भोईर यांनी म्हटलंय. देशातील मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या अँटिलिया या महालामध्ये बाप्पाचं उत्साहामध्ये आगमन झालं आहे. उद्योजक मुकेश अंबानी यांच्या घरातील अँटिलिया येथे गणेश चतुर्थी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींचा सहभाग पाहायला मिळाला. अँटिलियात भव्य आणि दागदागिन्यांनी सुशोभित केलेल्या बाप्पाचं आगमन झालंय. सध्या सार्वजनिक गणेशोत्सव सुरू आहे. प्रत्येकाच्या घरी बाप्पा विराजमान झाले. घरोघरी सामाजिक संदेश देणारे देखावे सादर केले गेले. ठाण्यातील राबोडी परिसरातील शिरकर कुटुंबियांनी जागतिक तापमान वाढीवर जनजागृतीपर देखावा सादर केला. शहरी जीवन आणि जागतिक तापमान कमी करण्यासाठी असणारे आदे आदर्श शहरी राहणीमान कसे असावे याचा देखावा तयार केला गेला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये वेगवेगळ्या वस्तूंचा किंवा साहित्याचा वापर करून देखावे उभी करण्याची परंपरा फार जुनी आहे. ठाण्यामध्ये देखील उथळसर परिसरामध्ये वॉकरवाडी येथील शिवगर्जना मित्र मंडळाचे चक्क बटणांचा राजमहाल तयार केला गेला आहे. दरवर्षी शिवगर्जना मित्र मंडळाकडून अशाच प्रकारे वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून अतिशय सुंदर देखावे उभारले जातात. यावर्षी तब्बल दोनशे किलो बटन वापरून राजमहल उभारण्यात आलाय.
सध्या कोकणामध्ये सगळीकडे गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. कोकणात ठिकठिकाणी वेगळ्या परंपरा जोपासल्या जातात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कोंडीवडली या गावामध्ये घरोघरी गणरायाचं आगमन होतं आणि या गावांमध्ये घरच्या गणरायाच्या आरतीसोबतच सामूहिक आरतीची प्रथा गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे. गावातील सर्व लोक हे प्रत्येकाच्या घरी जाऊन गणरायाची आरती करतात आणि ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून गावामध्ये आहे.